ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. अर्जुन आपला रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा करण्यास श्रीकृष्णांना सांगतो. भाग पहिला. ओवी आहेत एकशे पासष्ट ते एकशे सत्तर आणि गीतेचे श्लोक आहेत वीस आणि एकवीस. कौरवांनी प्रथम शंखवादन करून युद्ध सुरू होण्याची सूचना दिली आणि नंतर पांडवांनी शंख वाजवले. मग अर्जुनाने श्रीकृष्णांना आपला रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा करण्यास सांगितलं, कारण त्याला शत्रूच्या सैन्याचे निरीक्षण करायचे होते. श्लोक विसावा. अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्र संपाते धनुरुद्यम्य पांडवः. कौरव पक्षीय सैनिक पुन्हा व्यवस्थित उभे राहिलेले पाहून शस्त्रसंपाताच्या प्रसंगी आपले धनुष्य उचलून पांडुपुत्र अर्जुन. श्लोक एकविसावा. ऋषिकेशं तदा वाक्यम इदमाह महीपते. अर्जुन उवाच सेनयोरुभयोर्मध्ये रथ स्थापय मेच्युत. हे धृतराष्ट्रा, त्यावेळी भगवान श्रीकृष्णाला अर्जुन पुढील वाक्य बोलला, हे अच्युता, माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये उभा कर.
मग सरिसेपणे उठावले, दुणावटोनी उचलले, तया दंडी क्षोभले लोकत्रय.
मग ते लढण्याच्या तयारीने सिद्ध झाले व दुप्पट जोराने उसळले. त्या सैन्याच्या उसळण्याने तिन्ही लोक त्रस्त झाले.
तेथ बाणवरी धनुर्धर वर्षताती निरंतर, जैसे प्रलयात जलधर अनिवार्यका.
त्यावेळी प्रलयकाली मेघ ज्याप्रमाणे अनिवार्य वर्षाव करतात त्याप्रमाणे धनुष्य धरणारे योद्धे बाणांचा एकसारखा वर्षाव करू लागले.
ते देखील या अर्जुने संतोषे घेऊनी मने, मग संभ्रमे दिठी सेने घाली तसे.
अर्जुनाने ते पाहून मनात संतोष मानला आणि मग उत्सुकतेने सैन्याकडे नजर फेकली.
तव संग्रामी सज्ज जाहले, सकळ कौरव देखिले, मग लीला धनुष्य उचलिले पंडू कुमरे.
तेव्हा युद्धाला तयार झालेले सर्व कौरव सैन्य त्याने पाहिले. मग पांडुपुत्र अर्जुनाने लीलेनेच धनुष्य उचलून घेतले.
ते वेळी अर्जुन म्हणत असे, देवा आता झडकरी लथू पेलावा, नेऊनी मध्ये घालावा दोही दळा.
त्यावेळी अर्जुन म्हणाला, देवा, आता चटकन रथ हाकावा व तो दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी नेऊन उभा करावा.
जव मी नावेक हे सकळ वीर सैनिक, न्याहाळीन अशेख झुंज तेजे.
जोपर्यंत हे सर्व झुंजण्याकरता आलेले शूर सैनिक मी क्षणभर पुरते न्याहाळून पाहीन तोपर्यंत रथ उभा कर.
गीता सांगते की रणवाद्यांचा कोलाहल शांत झाल्यावर अर्जुनाने श्रीकृष्णांना आपला रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा करण्यास सांगितलं. श्लोकातील शस्त्र संपाते या पदाच्या अर्थाविषयी टीकाकारांमध्ये मतभेद आहेत. बहुतेक टीकाकारांनी शस्त्र संपात म्हणजे शस्त्रप्रहार सुरू झाला असता असा अर्थ केलेला आहे. वास्तविक सैन्य युद्धाच्या तयारीत होते, अजून युद्धाला सुरुवात झालेली नव्हती. महाभारतामध्ये असे सांगितलंय की दोन्ही सैन्य एकमेकांच्या समोर उभी ठाकली. त्यानंतर अर्जुनाने श्रीकृष्णांना आपला रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा करण्यास सांगितले. नंतर समोर शत्रुपक्षात आपलेच स्वजन गुरु द्रोण आणि पितामह भीष्म यांना पाहून अर्जुनाच्या मनात करुणा दाटून आली व त्याने न लढण्याचा निश्चय केला आणि शस्त्र खाली ठेवलं. जोपर्यंत प्रतिपक्ष युद्धाला सज्ज होत नाही तोपर्यंत युद्धास सुरुवात होत नाही. त्यानंतर श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतोपदेश केला. श्रीकृष्णांचा उपदेश ऐकल्यानंतर अर्जुन करिष्ये वचनम तव असं म्हणून युद्धास तयार झाला. अर्जुनाने धनुष्य टाकून देताच सर्व पांडवांच्या मनात चलबिचल सुरू झाली होती. आता अर्जुनाने धनुष्य उचलले म्हटल्यावर सर्वांचा जीव भांड्यात पडला. त्यानंतरही युधिष्ठिर शस्त्र खाली ठेवून रथातून उतरला व तो कौरव सैन्याकडे जाऊ लागला. त्याचे पाहून इतरही पांडव व श्रीकृष्ण युधिष्ठिराच्या मागून जाऊ लागले. युधिष्ठिर भीष्म पितामहांकडे आला. त्याने त्यांना वंदन केले आणि युद्धाची अनुज्ञा मागितली. भीष्मांनी त्याला आशीर्वाद दिला व मग युधिष्ठिरासह सर्व पांडव पुन्हा आपापल्या रथावर आरूढ झाले. त्यानंतर युद्धाला तोंड फुटलं. थोडक्यात अर्जुन किंकर्तव्य मूढ होऊन बसला होता तेव्हा युद्धाची सुरुवात झाली नव्हती. तेव्हा शस्त्रसंपात या शब्दाचा अर्थ शस्त्रप्रहार सुरू झाला असता असा न करता युद्ध सुरू होण्याच्या बेतात असताना असा करणं अधिक संयुक्तिक होईल. गीताकार वर्णन करतात की अशा वेळी अर्जुन श्रीकृष्णांना म्हणाला की माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा कर. ज्ञानदेवांनीही कदाचित त्या रणयज्ञाचा परिणाम वाचकांच्या मनावर व्हावा म्हणून असे युद्धाचे वर्णन केले असावे. वाचकांनी कृपया ज्ञानेश्वरी विरुद्ध गीता हे पुस्तक पाहावं. ज्ञानदेव वर्णन करतात की अर्जुनाने आपल्या सैन्याकडे नजर वळवली. सर्व सैन्य उत्साहाने धनुष्यबाण सरसावून बाणांचा पाऊस पाडू लागले. ते उसळलेले सैन्य पाहून तिन्ही लोक त्रस्त झाले, कारण हा बाणांचा वर्षाव अविरत होत होता. त्याला ज्ञानदेवाने प्रलयकाळच्या मेघांची उपमा दिली आहे. प्रलयकाळी मेघ अविरतपणे पाऊस पाडत असतात. त्यांच्या धाराही हत्तीच्या सोंडेसारख्या असतात. ते मेघ जसे सतत वर्षाव करतात, मध्ये अजिबात विश्रांती घेत नाहीत, त्याप्रमाणे योद्धे एकमेकांवर शस्त्रप्रहार करू लागले होते. आपल्या सैन्यात उत्साह संचारला आहे हे पाहून अर्जुन मनात संतुष्ट झाला. त्याने आपल्या सैन्याकडे उत्सुकतेने नजर फिरवली. सर्व कौरवही युद्धाला तयार झालेले पाहिले व मग त्याने श्रीकृष्णांना आपला रथ सैन्याच्या मध्यभागी उभा करण्यास सांगितले, कारण त्याला सर्व वीर सैनिक पाहून घ्यायचे होते. एकूण तोपर्यंत अर्जुन युद्धास मानसिकदृष्ट्या तयार झालेला आहे. एकंदर युद्धाची आखणी कशी झाली आहे ते पाहून तो आपली रणनीती ठरवणार आहे असे त्याच्या वागण्यावरून दिसते. त्यानंतर काय घडले ते आपण उद्याच्या भागात पाहू.